डीजे पण वाजणार, पोरं पण नाचणार.
या वर्षी अकोले तालुक्यात तांडवच होणार.
कमिंग सून, 9 ऑगस्ट, जागतिक आदिवासी दिन.
खतरनाक.
जय आदिवासी.
आदिवासी एकजुटीचा विजय असो. ठाकर समाज संघटनेचा विजय असो. आदिवासी एकजुटीचा विजय असो. राघोजी भांगरेंचा
विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. राघोजी भांगरे की जय. राया ठाकर की जय. सह्याद्री आदिवासी ठाकर समाज संघटनेचा, आदिवासी ठाकर समाज संघटनेचा. आज या ठिकाणी 9 ऑगस्टची जय्यत तयारी म्हणून या ठिकाणी आदिवासी बांधवांची, सर्व समावेशक धर्माची, जातीची, सर्वांची मिळून या ठिकाणी बैठक होती. आणि या बैठकीसाठी या अकोले तालुक्यातूनच नव्हे तर अहमदनगर जिल्ह्यातून सर्व ठिकाणून या ठिकाणी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमा झाले होते. अतिशय उत्साहात यावर्षी 9 ऑगस्टला आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा अकोले तालुक्यात या आमच्या युवतींनी सांगितल्याप्रमाणे यावर्षी तांडव होणार. आणि या वर्षीचं ठिकाण आपण ST stand Akole या ठिकाणी जमणार आहोत, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. अतिशय सुंदर असं या वर्षी नियोजन केलेलं आहे. आमदार किरणजी लहामटे साहेब यांच्याबरोबर आपण ह्या वर्षीचा आदिवासी जागतिक दिन साजरा करणार आहोत. एक गोष्ट सांगू इच्छितो, अकोले तालुक्यात सर्व ठाकर समाज, आदिवासी जमात जमत असतो, तो कोणत्याही एका नेत्याच्या अंडर या ठिकाणी येत नाही, तर तो हा सण उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी येणार आहोत. कोणत्याही नेत्याच्या दबावाखाली किंवा नेत्याच्या सांगण्यावरून या ठिकाणी आपण येणार नाही. इथं भाषणं ऐकण्यासाठी आपण अकोल्यात येणार नाही, तर 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा उत्सवात साजरा करण्यासाठी, जल्लोषात साजरा करण्यासाठी आपण सर्व या ठिकाणी येणार आहोत. आपण सर्वांनी 9 ऑगस्टला बस स्टँडवर आपण आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करणार आहोत. त्या ठिकाणी सर्वांनी जमाव ही आमच्या सह्याद्री आदिवासी ठाकर समाज संघटनेच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो. जय आदिवासी.
जय आदिवासी.
सालाबादप्रमाणे जागतिक आदिवासी दिन 9 ऑगस्ट सर्वत्र महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आज अकोले तालुक्यामध्ये आज जय्यत तयारीची मीटिंग आज आयोजित या ठिकाणी गेस्ट हाऊस या ठिकाणी पार पडली. सालाबादप्रमाणे दरवर्षी धामधडक्यात कार्यक्रम होणार आणि 9 ऑगस्ट जागतिक दिनाच्या दिवशी सर्व समाजाला विश्वासात घेऊन आपण हा 9 ऑगस्ट जागतिक दिन दरवर्षी साजरा केला जातो. त्याचप्रमाणे याही वर्षी सर्वात मोठा रेकॉर्ड ब्रेक आदिवासी जागतिक दिन मागील वर्षासारखाच याही वर्षी आपण 9 ऑगस्ट जागतिक दिन साजरा करूया आणि सर्व समाजाला विनंती आहे की सर्वांनी 9 ऑगस्टला यावं ही नम्र विनंती.
आदिवासी ठाकर समाज संघटनेच्या वतीनं अकोले तालुक्यातील संगमनेर, राहाता आणि इतरही तालुक्यातून आदिवासी समाज एकत्र आला. एकत्र येऊन असं ठरलं की येणारा 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन मोठ्या आनंदामध्ये एकत्रित करायचा आहे. परंतु कार्यकर्त्यांच्या चर्चेतून आज एक काही गोष्ट बाहेर निघाली की या तालुक्यामध्ये 9 ऑगस्टला एक दारोड्या येतोय. मित्रांनो, मला सांगायचं आहे, एक दारोड्या अख्खं घर नासवतंय, तो तालुक्यात येतोय, अख्खा तालुका नासवेल. माझ्या आदिवासी बांधवांची जी काही आजपर्यंत जी काही परवड जी झालेली आहे ती परवड होऊ नये म्हणून मला सांगायचं आहे, दारुड्यांचा बंदोबस्त जर झाला नाही तर माझ्या आई बहिणींचा परपंच उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या निमित्तानं मी सगळ्यांना सांगतो की दारूपासून मित्रांनो लांब राहा आणि आपला परपंच आपण सांभाळा. हात जोडून सगळ्यांना विनंती आहे. जय आदिवासी.
आज सह्याद्री आदिवासी ठाकूर ठाकर समाज संघटनेची मीटिंग अकोल्यात पार पडली. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी क्रांती दिन साजरा करण्यासाठी मुख्यतः या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. माननीय जिल्हाध्यक्ष दीपक पथवे, कॉम्रेड तुळशीराम कातोरे आणि आपण सर्व कमिटीने 9 ऑगस्ट रोजी पुन्हा एकदा आदिवासी वादळ आणि आदिवासी सण आपण मोठ्या उत्सवात साजरा करणार आहोत. माझी सर्व कमिटीला विनंती आहे की नियोजनासाठी आपण पुन्हा एकदा सर्व कमिटीची 2च दिवसात बैठक घेऊन मोठ्या आनंदाने आपण तालुक्यामध्ये जागतिक आदिवासी दिन साजरा करूया. सर्व जाती धर्माला, सर्व समाज बांधवांना एकत्र घेऊन आपण हा आदिवासींचा जागतिक आदिवासी दिन साजरा करूयात. धन्यवाद.
जुटीचा आदिवासी एकजुटीचा
विजय असो. विजय असो.